नमस्कार, Sunita's Kitchen आपले स्वागत आहे. आज मी बटाटा मसाला पुरी बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला बटाटे लागणार आहेत. मी बटाटे उकडून घेतलेले आहेत, उकडून साल काढून घेतलेली आहे. एक भांडं घेतलेलं आहे. आता आपण बटाटे खिसून घेऊया छानपैकी बारीक असं. आता यामध्ये दोन चमच बारीक रवा घालूया, दोन वाटी गव्हाचं पीठ, अर्धा चमच जिरे, अर्धा चमच ओवा हातावर चोळून घालूया, अर्धा चमच गरम मसाला, एक चमच हळद, दोन चमच लाल तिखट आपल्या आवडीनुसार घ्या, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर, एक चमच तेल घेऊया. आता आपण सर्व एकत्र करून घेऊया. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ छानपैकी मळून घेऊया. आपल्याला जास्त पाणी लागणार नाही, तर छानपैकी मळून घेऊया. पीठ मळून झालेलं आहे आपलं. आता आपण हे दहा मिनिटं झाकून ठेवूया. आता आपलं छानपैकी पीठ मळून झालेलं आहे.
पिठाचा छोटासा गोळा घेऊया आणि छानपैकी पुरी लाटून घेऊया आपण. मस्त अशी आपण पुरी लाटून घेऊया. सगळ्या पुऱ्या लाटून घेऊया. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये पुरी तळून घेऊया. मस्त अशी आपली खरपूस पुरी तळून तयार आहे. आता आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने सर्व पुरी तळून घेऊया आपण. मस्त अशी खुसखुशीत बटाटा मसाला पुरी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.